या.
थोडं मोबाईल पाठी घेऊन दादा.
तर या. ये उमेदवारांना बाबा. सर कुठं राहिले सर? या.
आम्ही कसं करणार सांग ना.
या.
शेतकरी कामगार पक्षाचा.
अरे आपले निशाणे.
जाऊ दे वाती, जाऊ दे.
ना थोडं मागे आहे ना, झूम आहे ना आपल्या मोबाईलला.
काल्याच्या कीर्तनात बुवानी बसवला अर्धा तास.
हो, त्यांना तिथंच सांगितलं होतं.
जरा घे, इकडे घे, इकडे घे बेटा.
पूर्वा.
विशेष आहे का?
Thank you madam.
या.
ताई या.
मोठी कैची आहे का? गौरव को पीछे करो.
शेतकरी कामगार पक्षाचा.
सर. भाई अंजलि सिद्धार्थ.
पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सिद्धार्थ भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सिद्धार्थ भाऊ आगे बढ़ो,
सखारामची रॅली भेटली. इथे निघालो ना, मंदिरातनं निघालो आणि समोरच भेटली.
उर्वल साहब आप आगे बढ़ो.
सर घ्या, सर
बरोबर सर, सर तुम्ही आता
हा, मी आहे साहेब.
या.
माचीस जरा लाईट हे मेणबत्ती लावायला
जाऊ दे, आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाही.
तिथे ठेव, तिथे ठेव.
अरे कोण आला रे, कोण आला?
पनवेलचा रे वाघ आला!
कोण आला रे, कोण आला?
अरे पनवेलचा रे वाघ आला! या.
नितीन पगारे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं. अरे बघताय काय?
शामिल व्हा.
आइए, या तुम्ही अभी आ जाओ.
बाईट घ्यायची ना? कृष्णाजी पुढं.
नाही जा साहेब, दोन दोन शब्द, दोन शब्द.
हो, बोलणार ना. उद्घाटन आहे.
हा हा
तो विषय तरी मोकळा करू आज काय.
बूम पकडा, कोण आहे?
जाऊ आपण विराट जायलाच लागेल ना आपण.
जरा थोडं सगळ्यांनी पुढे या ना.
त्यावेळेस
मागे मागे उभे आहेत जरा प्लीज.
एक मिनिट.
मी बोलतो आणि पलटी पडतो. सर आहेत, राहुल सोनावणे आहेत, मी चालवा लागेल.
शेतकरी कामगार पक्षाचा.
आज या ठिकाणी आपण सारी मंडळी कामोठे प्रभाग 12 मधून महाविकास आघाडी शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे आणि सौ रिचा गौरव पोरवाल यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. चळवळीच्या माध्यमातून या कामोठे शहराच्या विविध प्रश्नांसाठी सातत्यानं कार्यरत असणारे हे दोनही सहकारी निश्चितपणानं महाविकास आघाडीमध्ये उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे. पण थोडासा कुठेतरी स्थानिक पातळीवर उणंदुणं होतंय आणि त्याच्यातून जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तो निश्चितपणानं दूर करून या ठिकाणी या दोनही शिलेदारांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडून आणण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. त्यांच्या प्रचार कार्यालयाचं रीतसर उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि हे जाहीर करत असतानाच आपण बघितलं असेल की 12 पैकी 10 नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला दिलेले होते. प्रशांत ठाकूर 16 वर्ष आमदार आहेत, सातत्यानं सत्तेच्या अंतर्गत वर्तुळात वावरतायत. या प्रदीर्घ काळामध्ये 16 वर्ष आमदार आणि 5 वर्ष पनवेल नगरीचे नगराध्यक्ष म्हणून काम करताना 21 वर्षामध्ये 100 वेळा राज्याचे मुख्यमंत्री, मग काँग्रेसचे असतील, भाजपचे असतील, यांच्या घरी आले. पण पनवेलकरांच्या हाती काय पडलं तर त्याचं उत्तर मोठा भोपळा असंच द्यावं लागतंय. कधी काळी टुमदार आणि सुसंस्कृत असणाऱ्या पनवेलच्या एकंदर राजकीय सामाजिक परिघाचं प्रशांत ठाकूर यांनी कशा पद्धतीनं मातेरं केलेलं आहे याची उदाहरणं आपण परवाच बघितली. आणि या ठिकाणी महानगरपालिकेच्या सत्तेतून जो हरामाचा पैसा ह्या मंडळींनी कमवलेला आहे, त्या पैशातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, त्या संविधानाच्या तरतुदीतून ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांचं मातेरं करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. या ठिकाणी माझी सुज्ञ पनवेलच्या मतदारांना विनंती असेल की पनवेल महानगरपालिकेतील ही भ्रष्टाचाराची बजबजपुरी आपल्याला फेकून द्यायची असेल, प्रॉपर्टी टॅक्सचा जे ओझं आपल्या शिरावर यांनी टाकलेलं आहे ते आपल्याला कमी करायचं असेल, आपल्याला पाण्यासाठी जी वणवण करावी लागते ती वणवण आपल्याला संपवायची असेल, पनवेलच्या या साऱ्याच परिसरामध्ये क्रीडांगण, उद्यानं, चांगल्या CBSEच्या महापालिकेच्या वतीनं शाळा ज्या गोरगरिबांच्या मुलांना अल्प फीमध्ये शिक्षण देऊ शकतील, चांगल्या अंगणवाड्या, चांगल्या आरोग्य सुविधा ह्या मिळवायच्या असतील तर आता ती वेळ आहे की आपण ठाकूर कंपनीचं हे ओझं शिरावरून फेकून देऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे उमेदवार आमचे या ठिकाणी रिचा पोरवाल आणि ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे 12मधून निवडणुका लढतायत, त्यांना निवडून आणलं पाहिजे, त्यासाठीची ही संधी आहे. आज आपण बघायला गेलं तर ह्यांच्या जुलमी राजवटीला उतरती कळा लागायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची जाणीव झाल्यामुळे प्रभाग क्रमांक 18, 19, 20 मधल्या मतदारांचा मतदान करण्याचा हक्क यांनी हरामाच्या पैशातून, भ्रष्टाचाराच्या पैशातून उमेदवारांची खरेदी करून त्यांच्या मतदारांचा हक्क हिरावलेला आहे. या ठिकाणी आपण बघितलं, मध्यंतरीच्या काळात पनवेल बार असोसिएशनची निवडणूक झाली. ज्या पद्धतीनं पनवेलवर, उरणवर या ठाकूरांचं साम्राज्य आहे, तसंच साम्राज्य त्यांचे चेले मनोज भुजबळ यांचं पनवेलच्या बार असोसिएशनला होतं. पण रत्नदीप पाटील सारखा एक तरुण त्या ठिकाणी पुढे आला आणि साऱ्या सुज्ञ वकिलांनी, मी त्याही वेळेला बोललेलो होतो की जरी कितीही किटचे पैसे भरले, त्या ठिकाणी सर्टिफिकेटच्या पैसे भरले, मेंबरशिप केली, तरी वकील हा संविधानाच्या बाजूनं उभा राहील आणि त्याचं प्रत्यांतर पनवेलच्या बार असोसिएशनच्या निवडणुकीत आलं. भुजबळांना या ठिकाणी पनवेलच्या वकिलांनी खड्यासारखं दूर केलं. दुसरा प्रसंग, या ठिकाणी ज्या उरण नगरीची निवडणूक आत्ताच झाली, महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी भावनाताई घाणेकर ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आहेत, त्यांनी ही निवडणूक लढवली आणि त्या रणरागिणीनं महेश बालदीच्या नाकावर टिच्चून जनतेच्या प्रश्नांवर, जनतेच्या प्रश्नांसाठी, जनतेला दिलासा मिळवून देण्यासाठी उरणचं नगराध्यक्ष म्हणून निवडणूक लढली आणि जिंकली. ही दोन उदाहरणं आपल्या समोर आहेत. आता पाळी पनवेलकरांची आहे, आता संधी पनवेलकरांना आहे. ठाकूरांची ही जुलमी राजवट उलथवून पनवेल नगरीला ऊर्जितावस्था आणण्यासाठी या पनवेल नगरीचा इतिहास अतिशय मोठा आहे. छत्रपती शिवरायांचं पावन पदस्पर्शानं ही भूमी पावन झालेली आहे. या ठिकाणी संतश्रेष्ठ तुकोबा रायांनी पनवेलच्या मार्केटमधल्या वडाखाली मिरचीचा व्यापार केलेला आहे. आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडकेंचा वास या भूमीला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी पनवेलवरून जात असताना त्या ठिकाणी सोनबा येलवे या त्यांच्या सहकार्यानं त्यांना पाणी देण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं आणि ते पुण्यपदरी पाडून घेण्याचा प्रयत्न केला. हुतात्मा हिरवे गुरुजींची पार्श्वभूमी या पनवेलला आहे आणि ही भूमी लढ्याची, चळवळीची आहे. थोडा काळ तुम्ही पैशानं मतं विकत घेऊ शकता, पण सदा सर्व काळ तुम्हाला पैशानं मतं विकत घेणार नाही, हा संदेश देण्याची आज वेळ आलेली आहे. या ठिकाणी होतीविरुद्धचा प्रचंड लढा नाना पाटलांनी केला आणि कुळ कायद्याची स्थापना या ठिकाणी चरीच्या ऐतिहासिक आंदोलनातून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा संघर्ष याच जिल्ह्यामध्ये केला आणि तदनंतर या तालुक्याचा पनवेल, उरण, रायगडचा इतिहास आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या लाल बावट्याखाली या ठिकाणी दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत आणि त्यांच्या सहकार्यांनी तदनंतरच्या काळात विवेक पाटील साहेबांनी या ठिकाणी लढून जनतेला जनतेचे हक्क दिले. 12.5%चे प्लॉट आम्हा स्थानिकांना दिले. आज जी गरजेपोटी बांधलेली आमची घरं नियमित करण्याचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी सिडकोची कारवाईला यायची हिंमत होत नाही. त्याचंही कारण शेतकरी कामगार पक्षानं उभी केलेली ही लढाऊ चळवळ हेच आहे. आपण बघतोय की ही मंडळी कुठल्याच विषयाला राजकारणापलीकडे पाहत नाही, बघत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झालं, जे आमच्या लेखी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमात खीळ बसू नये, काही विघ्न येऊ नये म्हणून त्या ठिकाणी ही मंडळी मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटली. त्यांनी काय आश्वासन दिलं काय माहिती नाही, पण बाहेर येऊन यांनी सांगितलं की 2 महिन्याच्या आत विमान ज्यावेळी प्रत्यक्ष उडेल त्यावेळेस विमानतळावर उद्घोषणा होईल की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे. 25 तारखेला या ठिकाणी हा विमानतळ सेवेत आलेला आहे. विमानांचं उड्डाणही झालं आणि विमानांचं लँडिंगही झालं, पण दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याचा कुठलाही पुसटसा देखील संकेत त्या ठिकाणी मिळत नाही. उलट पक्षी जे डिस्प्लेचे बोर्ड असतात, जाहिरातींचे जे बोर्ड असतात, त्या बोर्डावर एका बाजूला अतिशय मोठ्या अक्षरात अदानी आणि समोरच्या बाजूला नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट असं त्या डिस्प्ले बोर्डवर लिहिलं गेलंय. पाचही सागरी जिल्ह्यातले स्थानिक रहिवासी आणि या ठिकाणचे सारे रहिवासी प्रकल्पग्रस्त यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी या राज्य आणि केंद्र सरकारनं केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये दुर्दैवानं या ठिकाणचे पनवेल उरणचे आमदार आणि त्यांचे सारे सहकारी सामील आहेत. दिबा पाटील साहेबांच्या नावाबरोबर यांनी केलेला हा खेळ या निवडणुकीमध्ये जनता यांना त्याची किंमत चुकवल्याशिवाय राहणार नाही, या विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून जी मंडळी कुणाचीच नाही, आपल्याला या ठिकाणी जर विचारलं आपल्याला पाणी आहे का, तर दिवाळीच्या अभ्यंग स्नानाच्या दिवशी आपण आंदोलन करत होतो. आपल्याला विचारलं चांगलं मैदान आहे का, चांगलं उद्यान आहे का, तर आपलं उत्तर 100% नाही असणार आहे. CBSEच्या शाळा नाही, त्या ठिकाणी अंगणवाडीची सुविधा नाही. जर MGMची सुविधा आरोग्याची या ठिकाणी नसती तर हजारो नागरिकांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि या साऱ्या प्रकरणामध्ये 16 वर्षाची प्रचंड प्रदीर्घ काळाची संधी मिळूनही <clears throat> आमदार प्रशांत ठाकूर यांनी कुठलंही काम केलेलं नाही. ना धड रस्ते, ना कुठल्या मूलभूत सुविधा, ना पाणी. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरीकरण होतंय, लोक येत आहेत, त्यांना प्यायला, त्यांना वापरायला पाणी लागणार आहे, हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही आहे. पण 16 आणि 5 वर्ष नगराध्यक्ष पदाची अशा 21 वर्षामध्ये यांनी पनवेलचे जलसाठे त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला नाही. आज आपण पाण्यासाठी मोरबे डॅम, हेटवणे डॅम म्हणजे सिडको, नवी मुंबई, MJP, MIDC या साऱ्यांवर अवलंबून आहोत. आज आपण परिवहन सेवेसाठी NMMT, best, KDMT वर अवलंबून आहोत. ही सारी लक्षणं जनतेसाठी कुठलंही काम न करणाऱ्या लोकप्रतिनिधीची आहेत. प्रदीर्घ काळ आपण संधी दिली, संधी दिल्यानंतर आपल्या वाट्याला काय आलं तर एकच गोष्ट सकारात्मक आली की कराचा, प्रॉपर्टी टॅक्सचा प्रचंड बोजा आपल्या शिरावर यांनी आणून टाकलेला आहे. हे एकच काम यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता पनवेलचा नागरिक यांना स्वस्थ बसू देणार नाही. जो उमेदवार खरेदी विक्रीचं काम ह्यांनी केलं, आपल्याकडे जबरदस्ती करून त्या ठिकाणी कराची वसुली केली आणि त्या रकमेतून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केला, त्या भ्रष्टाचाराच्या पैशातून उमेदवारांची खरेदी करण्याचं काम ह्यांनी केलं. या गोष्टीचा राग, या गोष्टीचा संताप पनवेलकराच्या मनामध्ये आहे. जे 18, 19, 20 ला घडलं ते उद्या 12, 13, 14 प्रभागात घडणार नाही याची शाश्वती कोणीच देऊ शकत नाही. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला मतदानाचा आपला जो हक्क आहे तो हिरावून घेणाऱ्या मंडळीला मतदार त्यांची जागा दाखवतील हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. कराचं ओझं आपल्या शिरावर टाकणाऱ्यांना त्यांची जागा दाखवतील हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. अभ्यंग स्नानाऐवजी सिडकोच्या कार्यालयावर आंदोलन करायची पाण्यासाठी वेळ ज्यांनी आपल्यावर आणली त्याला जनता माफ करणार नाही हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. या साऱ्याचा परिपाक म्हणून 15 तारखेला आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपच्या विरोधातली प्रशांत ठाकूर यांची राजवट उलटवणाऱ्या उमेदवारांना मतदान करायचं आहे. मी या दोनही माझ्या सहकाऱ्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन असं झालं असं जाहीर करत असताना पनवेलकराला पार्श्वभूमी ही चळवळीची आहे. दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत अशा अनेकांनी या ठिकाणी चळवळीचं काम केलं. तदनंतर विवेक पाटील साहेबांनी हे काम सातत्यानं चालू ठेवलं. हीच परंपरा आपल्याला या ठाकूरांच्या जुलमी राजवटी विरोधात भविष्याच्या कालखंडामध्ये दिलासा मिळवून देणार आहे. त्यासाठी माझ्या या सहकार्यांना आपण 15 तारखेला सहकार्य करावं आणि मतरूपी आशीर्वाद द्यावं. या ठिकाणी आमचे तिसरे उमेदवार सागर पाटील आलेले आहेत, त्यांनाही आपण या ठिकाणी शिटी या निशाणीवर निवडून द्यावं ही विनंती या ठिकाणी करतो. या कार्यालयाचं विधिवत उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.
काय सांगाल, आज महाविकास आघाडीचा फॉर्म्युला 2-2चा आहे, पण ह्या प्रभागात 3-1चा असा फॉर्म्युला एका पॅम्पलेटवरती दिसतोय, त्याच्या संदर्भात काय बोलाल?
मी तोच उल्लेख केला की मी आत्ता खारघरला जातोय, शिवसेनेचे नेते आनंद गीते साहेब त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याबरोबर बसून हा गुत्ता सोडवण्याचा प्रयत्न मी करतोय. माझ्या सहकार्यांना मी हेच सांगितलेलं आहे की तुम्ही आपले पत्रक घ्या आणि प्रचाराला सुरुवात करा. त्या बाबतीतला निर्णय वरिष्ठ स्तरावर करायचा आपण प्रयत्न करू, नाहीच झाला तर आपण आपल्या ताकदीनं लढावं, हा पर्याय निवडावा लागला.
ही महानगरपालिकेची निवडणूक कुठं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती असं वाटत नाही का तुम्हाला? कारण भाजप
पनवेल मधल्या सगळ्या निवडणुका ह्या धनशक्तीच्या बळावरच ही मंडळी आज तगायत जिंकत आलेली आहे. पण प्रथमच ह्या वेळेला यांनी निवडणुकीला स्तर त्याचा खाली आलाय मी म्हणणार नाही, तर निवडणुकीला स्तरच ठेवलेला नाही. उभ्या महाराष्ट्रामध्ये इतक्या खालच्या पातळीवर कुणी गेलं नसेल, इतक्या खालच्या पातळीवर ही ठाकूर आणि म्हात्रे कंपनी गेलेली आहे. पनवेलचा मतदार सुज्ञ आहे. माझी मतदार राजाला विनंती राहील, अब की बार सिट्टी के साथ और अपने अधिकार के साथ हम रहेंगे और ठाकुर और म्हात्रे कंपनी की जुल्म जबरदस्ती की राजवट हम गिराएंगे, ये निर्धार आप कीजिए. आणि त्या बरहुकूम महाविकास आघाडीच्या माध्यमातून माझ्या सहकार्यांना आपण निवडून द्या ही विनंती मी करेन.
त्यात काय सांगाल, आज मताचा अधिकार हिरावून घेतला आहे भारतीय जनता पार्टीने, त्या संदर्भात काय बोलाल?
मी तेच सांगितलं की या ठिकाणी प्रचंड आमिष, त्या ठिकाणी आमिष दिली जात आहेत. तुम्हाला घर घेऊन देतो, तुमच्या मुलीच्या लग्नाला पैसे देतो, तुम्हाला 50 लाख देतो. माझे एक सहकारी राहुल कासारे जे 19 नंबरमध्ये उमेदवार आहेत, ॲडव्होकेट आहेत, यांना 1 कोटी रुपयाची त्या ठिकाणी ऑफर दिली गेली. 10 नंबर मधले आमचे उमेदवार नाना आहेत, त्यांना घर घ्यायला पैसे देतो, मुलीच्या लग्नाला पैसे देतो. आमचे हे शिलेदार त्याला बदले नाहीत, ते पनवेलच्या संस्कृतीला जागले. या ठिकाणी आमच्या रिचा वहिनींच्या समोर लढणाऱ्या कुसुम म्हात्रे त्यांना देखील काहीतरी प्रस्ताव घेऊन आल्या होत्या. आपण जर बघितलं तर हे अतिशय लाजीरवाणं आहे. 16-16 वर्ष आमदार म्हणून संधी मिळाल्यानंतरही आपण काम करू शकलो नाही. महापालिकेच्या सत्तेत आपण लोकांच्या समस्यांना वाट करून देऊ शकलो नाही, त्या सोडवू शकलो नाही. त्यामुळं कुठंतरी आत्मविश्वास हिरावलेल्या या लोकांनी, हरवलेल्या या लोकांनी शेवटी जे उमेदवार थोडेसे आर्थिकदृष्ट्या नबळे होते किंवा मनानं कमकुवत होते त्यांना या ठिकाणी खरेदी करण्याचं काम हरामाच्या पैशानं जो महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारातून कमवलेला आहे, केलेला आहे. पण याची चीड पनवेलमधल्या सर्वसामान्य मतदाराच्या मनामध्ये आहे. कुठेतरी संस्कृती नामशेष केल्याशिवाय इजा बिजा आणि तिजा, पनवेल बार असोसिएशन पहिली टप्पा होता, उरणची नगर परिषद दुसरा टप्पा होता. आता वेळ आणि संधी पनवेलकरांची आहे. पनवेलकर ती दवडणार नाहीत असा विश्वास मला आहे.
मतदार राजांना काय आव्हान कराल?
मतदार राजाला आवाहन करेन की आपल्या समस्या यांनी सोडवल्यात नाहीत, आपले प्रश्न सोडवले नाहीत. सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि भ्रष्टाचारात आकंठ बुडालेल्या या राज्यकर्त्यांना जे आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला मतदानाचा अधिकार हिरावून घेतायत त्यांना त्यांची जागा दाखवा. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना 15 तारखेला निवडून देऊन त्यांना काम करण्याची संधी द्या, ही विनंती या ठिकाणी मी पनवेलच्या सर्व सुज्ञ मतदारांना करेन. आणि मला विश्वास आहे की पनवेलकर निश्चितपणानं या साऱ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत, त्याची दखल घेतील आणि आम्हाला संधी देतील.
साहेब, तुमची सत्ता आली तर मालमत्ता करासंदर्भात मतदारांना कशा प्रकारे दिलासा द्याल?
100% मी आपल्याला सांगतो, उद्या किंवा परवा त्या संदर्भातली एक उद्घोषणा आम्ही करणार आहोत पत्रकार परिषद घेऊन. पण मालमत्ता कर रद्द करणं, कमी करणं, रद्द म्हणणार नाही मी, कमी करणं हे यांच्या अखत्यारीत होतं. जनरल बॉडीच्या माध्यमातून ते सहज करता येण्याजोगतं होतं. आम्ही आल्यानंतर बॉडी फॉर्म झाली की पहिल्यांदा तो प्रस्ताव या ठिकाणी घेऊ आणि पनवेलच्या नागरिकांना मालमत्ता करातून दिलासा देऊ, हा शब्द मी या ठिकाणी.
धन्यवाद. वेळात वेळ काढून आलात.